हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. आणि हो, आपल्या रेसिपीमध्ये आज काय खास आहे ते तर तुम्ही ओळखलेच असेल ना थंबनेलवरून किंवा टायटलवरून. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. आपल्याला जी रेसिपी बनवायची आहे तर त्यासाठी तुम्ही साहित्य पाहिलेच असेल मी काय काय घेतलेलं आहे. सर्वात आधी घेतलेला आहे एक वाटी मैदा. मैदा तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढं बनवायचं आहे ना तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही काय करा तेवढं मैदा घेऊ शकता. तर इथं मी काय केले, एकच वाटी घेतलेला आहे मैदा आणि त्याच्यामध्ये थोडेसे काय केले, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि त्याच्यासोबतच एक ते दीड चमचा मी काय केले, पिठी साखर घेतलेली आहे. आणि दोन ते तीन चमचे काय केले, जे साजूक तूप आहे ना त्याला काय केले, थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये ॲड केल्याच्या नंतर एकसारखं लेवल सॉरी एकसारखं पीठ आहे ना तर करून घेतले, जेणेकरून काय होतं की जे आपलं जे तूप आहे ना ते काय होईल, व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल आणि नंतरच आपल्याला दूध आणि पाणी ॲड करायचं आहे. तर मी काय केले, दूध आणि काय करायचे, डायरेक्टली दूध टाकायचं नाहीये, तर एक कप पाणी आणि एक कप दूध मिक्स करून आपण पीठ चांगल्यापैकी मळून घेतले. त्याचे ना चार असे भाग तयार केलेले आहेत, तुम्ही तर पाहिलेलेच आहेत. आपण काय करायचंय, आपल्या पिठामध्ये ना कलर ॲड करायचा आहे की जेणेकरून काय होतं की आपली रेसिपी आहे ना खूप छान दिसेल. त्यासाठी इथं मी फ्रूट कलर घेतलेला आहे, एक ग्रीन कलर आणि एक रेड कलरचा. तर तुम्हाला जे कलर हवे ते तुम्ही ते घेऊ शकता. तर हे दोन कलर घेतले तर खूप छान दिसतात. त्यासाठी मी इथे काय केले, दोनच कलर घेतलेले आहे आणि जवळपास मी सहा जे गोळे तयार करून घेतलेले आहे ना, तर फक्त त्याच्यामधले चारच कलर करून घेतलेत आणि बाकीचे दोन आहेत ते करून घेतलेले नाही. तर तुम्ही तर पाहू शकता छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ह्याचीच आपल्याला काय करायची, पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपला हिरवा कलर जे आहे ना, तर पिठामध्ये चांगल्यापैकी आपण काय करे केले, मिक्स करून घेतले. आता हे जे लाल कलर आहे ना, तर पण पिठामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता की आपले हे जे चार कलर आहेत ना, म्हणजे दोनच कलर आहे पण चार आपले गोळे तयार रेडी झाले आहेत. इथं घेतलेला आहे मी मावा. मावा एकदम फ्रेश घेतलेला आहे. आणि काय करायचं, एकदम म्हणजे काय होईल की जेणेकरून आपण जे मटेरियल टाकू ना ते व्यवस्थित आपल्याला मावामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यासाठी मी खिसणीने खिसून घेतलं की जेणेकरून व्यवस्थित होईल. तर तुम्ही तर पाहिलं असेल की पूर्ण मावा काय केलं खिसून घेतलाय आणि त्याच्यानंतर मी अर्धी वाटी ना जे आपले कोकोनट मिळतात ना मार्केटमध्ये खिस, त्याचा ते खिस आहे ना, तर अर्धा वाटी घेतलेला आहे ना, अर्धी वाटी मी काय केले टाकलेलं आहे. अर्धी वाटी मी जी खिस आहे ना ॲड केल्याच्या नंतर जवळपास मी काय केले अडीच ते तीन चमचे ते मी घेतलेलं आहे पिठी साखर. कारण काय होतं हो मावा आपला आहे ना ते आहे आपला पावशेर, त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला म्हणजे सांगते. अर्धी वाटी इथे घेतलेला आहे खोबऱ्याचा किस आणि तीन चमचे ते मी घेतलेले आहे पिठी साखर. ऑलरेडी आपण पिठामध्ये पण एक ते दीड चमचे इथे मी घेतलेला आहे पिठी साखर, ते पण लक्षात ठेवायचं आहे. थोडंसं ड्रायफ्रुट्स वगैरे आहे ना, पिस्ता वगैरे तुम्हाला जे काय टाकायचं आहे ते तुम्ही ॲड करू शकता. इथं मी फक्त काजू आणि बदाम इथे घेतलेले आहे. त्याच्यासोबतच जवळपास मी अर्धा चमचा इथे इलायची पूड घेतलेली आहे. तर पूर्ण मिक्स करून झाल्याच्या नंतर साठा तयार करून घेतलाय. दोन चमचे ते मी घेतलेले आहे मैदा, त्याच्यामध्ये तेल ॲड केले. जर तुम्हाला तेल ॲड करायचं नसेल, तुपामध्ये बनवायचं असेल तुम्ही तूप इथं घेऊ शकता, पण हो गरम करून घ्यायचे काही गरज नाही, थंड घेतलं तरी काही हरकत नाही बघा. तिथं मी काय केले साठा तयार केलाय. एक पोळी लाटून घेतली आहे. पोळी तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही मोठी छोटी तुम्ही करू शकता, पण मी जी बनवलीत ना तेवढं करेक्ट आहे. तर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने पण बनवू शकता. तर मी घेतली पोळी लाटली. आता आपल्याला लेयर करून घ्यायचे, तर लेयर कशा पद्धतीने बनवायचे ते तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. आता तुम्ही तर पाहिलं असेल की एका चपातीला मी काय केले म्हणजे एका पोळीला मी साठा लावून घेतलाय. त्याच्यावरती दुसरी जी आपण सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्यात, नंतरच आपल्याला ही लेयर ॲड करायच्यात. एक पोळी ठेवायची त्याला साठा लावायचा, दुसरी पोळी ठेवायची त्याला साठा लावायचा. असं जेवढे काय पोळ्या बनवून घेतल्यात ना एकावरती एक ठेवायच्यात आहेत. आणि नंतर काय करायचं, थोडीशी जी मैदा आहे ना तो लावायचा आहे, जेणेकरून चिक चिकटलं जाणार नाही. तर आपल्याला काय करायचं, आपल्याला पूर्ण असे लाटून घ्यायची. हो, खूप पातळ लाटायची नाही, जेणेकरून आपल्याला फक्त काय करायचं जे नंतर पण लाटूनच घ्यायचेत ना त्या पद्धतीनुसार, जेणेकरून एकत्र होईल असंच काय करायचंय लाटून घ्यायच्यात. आता मी काय केलंय फार काय लाटून घेतलेलं नाही, तर इथं तुम्ही पाहू शकता लाटून झालेलं आहे. पलटी केल्याच्या नंतर ह्याचा मी रोल तयार करते. ह्याला अजिबात पाणी वगैरे साठा वगैरे अजिबात काय लावायचं नाही, फक्त रोल तयार करून घ्यायच्यात. नंतर आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही तर पाहू शकता ते काय केले व्यवस्थित हलक्या हाताने काय करायचंय, फार काय दाबायचं नाही, कारण काय होईल जर दाबल्या गेलं तर त्याच्या लेयर तयार होणार नाही. तर तुम्ही तर पाहू शकता व्यवस्थित मी काय केले व्यवस्थित जेणेकरून रोल रोल आहे ना तयार करून घेतलाय. आता आपण काय करूया, कट करून घेऊया. जेवढ्या आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला ज्या पुऱ्या आहेत त्या बनवून घ्यायच्या त्याच पद्धतीने आपल्याला पीस आहे ते कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे आपले जे लेयर आहे ते व्यवस्थित दिसतात ते, आणि कलर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे म्हणजे निखरून आलेला आहे. तर आपण काय करूया आता याला फटाफट आहे ना कट करून घेऊया.
आणि फायनली जे आपले आहेत ना ते कट करून झालेले आहेत. आपल्याला काय करायचं, डायरेक्टली लाटायला घ्यायचं नाहीये. ह्या हलक्या हाताने काय करायचं, गोल राऊंड शेपमध्ये ह्याला आकार द्यायचा आहे की जेणेकरून काही लाटताना व्यवस्थित येईल. तर तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे मी जी छोटी छोटी पोळी लाटून घेते. आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचेत ना, मग काय करायचं त्याच आकाराचं बनवायचे की जेणेकरून आपला मावा ह्या पुरीमध्ये व्यवस्थित बसेल. तर आता मी काय केले, मावाचा ना एक गोळा तयार करून घेतला की जेणेकरून काय होतं की माहिती का, की व्यवस्थित पुरीमध्ये ते बसेल आणि काय होईल की फोल्ड करायला म्हणजे त्याला पूर्ण त्याचं तोंड आहे ते बंद करायला इझिली जाईल, की म्हणजे टेन्शन काही येणार नाही. आणि हो, तुम्ही मार्केटमध्ये पण पाहिले असेल की खा मावा खाजा की कशा प्रकारे त्याचे जे तोंड आहे मागून हे असंच पद्धतीने असं तुम्ही म्हणत असाल की जे आकार पुढून तर छान आहे पण मागून असं काय, तर ते आपण तोंड बंद केल्याच्या नंतर आपोआप तसे होतात आणि काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुम्ही माझं तर पाहू शकता की कशा प्रकारे जे खा मावा खाजा एकदम बॉल्स तयार होऊन झालेला आहे. तर मी तुमच्यासाठी दोन व्हिडिओ शूट केलेले आहे. एक आहे तसा आणि दुसरा मी म्हणजे फास्ट केलेला आहे की व्हिडिओ खूप मोठा झाला होता. जवळपास व्हिडिओ ना एक तासाचा झाला होता. मला एडिटिंगला खूप प्रॉब्लेम आला, पण जेवढं होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पूर्ण रेसिपी तुमच्याशी शेअर करून तुम्हाला ही रेसिपी अजिबात न चुकता दाखवलेली आहे. आपण पूर्ण बॉल्स तयार करून घेतले ते आणि त्याचे कलर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे दिसत आहे. आणि इथं मी काय केले, तेल गरम करून घेतले. नंतर गॅसचा फ्लेम फक्त मीडियम ठेवलेला आहे. आणि काय करायचं, अल्टी-पलटी करून पूर्ण असं बॉल्स आहे ना तर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, तर की जेणेकरून काय होतं की त्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित तेलामध्ये शिजल्या जाईल की कच्चा पण हा राहणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर थोडासा हलकासा गो लाईट गोल्डन कलर येईपर्यंत काय करायचं, त्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचेत म्हणजे तळून घ्यायचेत. आता आपण फायनली मी काय केले, पूर्ण असा व्हिडिओ खूप मोठा होता, मी आधीच बोलले होते, त्याच्यासाठी मी काय केले फटाफट तुमच्यासाठी हे दाखवलेले आहे. कारण फार मोठा व्हिडिओ झाला तो कोण बघायला पण खूप कंटाळतात. त्यासाठी मी काय केले की हे बॉल्स तयार करून घेतलेत आणि फायनली माझी जी आहे ना मावा खाजा रेसिपी एकदम रेडी झालेली आहे. आणि ही तुम्हाला रे रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा.